आज या दिवानगरीत विराजमान आई अंबाबाईच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे माझ्या जांभोडे गावचं ग्रामदैवत आई लक्ष्मी देवी, माझा कुलदैवत आई भैरी भवानी हिच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे मित्रांनो, या मुंबई नगरीची देवी आई मुंबा देवी हिच्या चरणी देखील नतमस्तक होऊन, जमलेल्या माझ्या ईश्वररूपी सर्व रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. आणि मित्रांनो, आज या ठिकाणी खरंच छाती ठोकून सांगावं वाटेल की प्राणापेक्षा प्रिय आपला भगवा, ज्यांनी दिल्लीच्या तख्ताला रोविला, अशा आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी त्रिवार मानाचा मुजरा करून, आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन, मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, धर्मवीर, ज्या ठाणे नगरीमध्ये फक्त एकच आवाज घुमतो, ते म्हणजे माझे धर्मवीर आदरणीय आनंद दिघे साहेब यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, खरंच आज या ठिकाणी आज मला संगीताला साथ लाभलेली आहे. माझे ढोलकीपटू माझ्याच गावचा आहे सुदर्शन दादा घागरे, त्याचप्रमाणे बेंजो प्रीतम बायजे दादा, कीबोर्ड अजित चव्हाण, पॅड शुभम बाजे यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि मित्रांनो, आज या ठिकाणी जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांमध्ये कोणी शाहीर वर्ग, कलाकार वर्ग, गुरुजन वर्ग उपस्थित असतील तरी त्यांना देखील शाहीर मानाचा मुजरा. मित्रांनो, आज खरंच एक थोर व्यक्तिमत्व, आम्हाला गुरुसमान ग्रंथ उपासक अविनाश दादा कडू आज माझ्या बारगाठी त्यांनी उपस्थिती दाखवली आहे, तर त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आमच्या पाठीशी कायम उभे राहणारे उपशाखा प्रमुख या दिवामध्ये स्थायिक संतोष काका.